आपण व्हिडिओ टाकल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी या शेतकऱ्याला नाव ठेवलेलं आहे, तुम्ही दसकाटामध्ये पेरणी कशी करता, गवतामध्ये पेरणी कशी करता, तुम्हाला उत्पन्न एवढं कसं जास्त येतं. त्याच्यामध्ये आपण सविस्तर व्हिडिओमध्ये उत्तर दिलेले आहेत. पण आज मोरे साहेबांनी हा व्हिडिओ करून मुद्दाम पाठवला की त्याच्यामध्ये मक्कामध्ये मी कशी पेरणी करतो आणि हे सुरुवातीपासून आपण शेतकऱ्यांना दाखवू, हे त्यांचं मत आहे. तर आता त्यांची मक्का चालू आहे, त्याच्यामध्ये तणनाशक घेऊन ते पूर्ण जी मशागत आहे ते बंद करून ही करणार आहेत. समोर आपण त्यांचे मनोगत ऐकू, जेणेकरून तुम्हाला त्यांचे सर्व तुमच्या प्रश्नाचे उत्तर त्यांना मिळतील की कशा प्रकारे काही शेतकरी आपला खर्च वाचवत आहेत आणि उत्पन्नही चांगलं घेत आहेत. तर आता समोर त्यांचे आपण मनोगत नक्कीच ऐकू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रावसाहेब मोरे. आज दिनांक 12 जून 2025. तर आज मी या शेतामध्ये SRT तंत्रज्ञान राबवलेलं आहे. या SRT तंत्रज्ञानामध्ये मी मका टाकून घेतली आणि आम्ही दोघा जणांनी, म्हणजे माझा मुलगा आणि मी, आम्ही दोघा जणांनी ही 2 एकर मका 2 तासात टाकली आणि कुठं आम्हाला बैल बारदाना काही लागला नाही. आणि हे बघा, आमचे शेजारी आहे, हे शेजारी मक्का टाकताय. तर बघा त्यांचे किती ट्रॅक्टर आणि 7-8 लेबर आणि पाठीमागं बैल तास घ्यायला, एवढा हा सगळा त्यांचा कुटाणा आहे. आणि त्यांच्याकडून अजून काही झाली नाही, म्हणजे अजून अर्ध्या शेतातच दिसते ते. हे ट्रॅक्टर आहे, ते बैल आहे, हे सर्व अर्ध्या शेतामध्ये 6, 7, 8 लोक अर्ध्या शेतातच आहे अजून. अर्ध्या शेतात म्हणजे अर्धा एकरच त्यांनी टाकली आणि आम्ही दोघांनी 2 एकर टाकून दिली. तर हा SRT तंत्रज्ञानावरचा आणि साधा फरक आहे बघा, तुम्ही आता प्रत्यक्ष बघू शकता.